वनीबुद्रुक येथील जिल्हा परिषद विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात, अभ्यासिका वाचनालय व्यायामशाळेसाठीविद्यार्थ्यांचे अर्धनग्न आंदोलन. धुळे तालुक्यातील वनीबुद्रुक येथे जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थी आपला जीव धोक्यात घालून शिकत असल्याची बाब समोर आली असून जिल्हा परिषद नवी बिल्डिंग इमारत तयार असताना देखील विद्यार्थ्यांना पडक्या इमारतीत शिकवले जात असल्याचा आरोप येथील विद्यार्थ्यांनी केला असून विद्यार्थ्यांनी आज अर्धनग्न आंदोलन केले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना अभ्यासिका वाचनालय त्याचबरोबर विद्यार्थ्यांना अभ्यासिका वाचनालय व्यायामशाळा सुविधा देखील उपलब्ध करून द्याव्या अशी मागणी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडे वेळोवेळी विद्यार्थ्यांनी केली, परंतु त्याकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आला. तर आज थेट विद्यार्थ्यांनी अर्धनग्न आंदोलन केले. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत येथून उठणार नाही असा पवित्रा विद्यार्थ्यांनी घेतला असल्याचे समजते. तर विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात असल्याने येथील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापक, शिक्षक देखील दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आला. यावेळी आंदोलनात समाधान पाटील, मयूर पाटील, भावेश मासोडे, जयेश पाटील, ज्ञानेश्वर पाटील, संदीप पाटील, तन्मय पाटील, राहुल पाटील, गोपाल पाटील, शुभम पाटील, प्रतीक पाटील, जयेश मासोडे, गणेश पाटील, गणेश माडी आदी सर्व विद्यार्थी या ठिकाणी या आंदोलनात सहभागी झाले होते.
या वणी ग्रामपंचायतीचं करायचं काय? या वणी ग्रामपंचायतीचं करायचं काय? पंचायतीचं करायचं काय? या वणी ग्रामपंचायतीचं करायचं काय?
आमच्या मागण्या पुऱ्या झाल्याच पाहिजे. आमच्या मागण्या पुऱ्या झाल्याच पाहिजे. या वणी ग्रामपंचायतीचं करायचं काय? या वणी ग्रामपंचायतीचं करायचं काय? आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
सर्वप्रथम या वणी ग्रामपंचायतीचा धिक्कार असो. गेल्या कित्येक दिवसापासून आमच्या गावाची शाळा, जिल्हा परिषद शाळा ही बनून तयार झालेली आहे. अद्याप तरी ही लहान मुलांना हे जुनी शाळा आहे, ती अतिशय पडण्याच्या अवस्थेत आहे. ती शाळा कधी कोसळणार, कोसळून जाणार आहे. तिच्यात आता पावसाळा आहे, गुडघा इतकं पाणी असतं, तसंच त्याच अवस्थेत पोरांना त्या शाळेत शिकवत आहे. तर आमची मागणी केली होती की या पोरांना तुम्ही लवकरात लवकर नवीन शाळा बनली आहे तिथं शिफ्ट करा, ती शाळा कधीही कोसळणार आहे. तरी ग्रामपंचायतीला निवेदन दिलं, जिल्हा परिषद सदस्य असतील अरविंद जाधव सर त्यांनाही आम्ही सांगितलं, पण अद्याप अजूनही न या ही गोष्ट खूप गंभीर आहे. याकडे ना पालक लक्ष देत आहेत ना पंचायत पंचायत आपलं ग्रामपंचायत लक्ष देत आहे. तर आमची मागणी तीच आहे की लवकरात लवकर त्या पोरांचा जीव धोक्यात आहे, ते तुम्ही नवीन शाळेत शिफ्ट करा. आणि आमची मागणी होती, गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही ग्रामपंचायतला निवेदन देत आहोत की आम्हाला वाचनालय द्या. सदर सगळे मध्यमवर्गीय कुटुंबाचे मुलं आहेत, हे दररोज पन्नास शंभर रुपये भाडं खर्च करून धुळाला अभ्यासासाठी जात असतात. तर आम्ही कित्येक वर्षापासून महिन्यापासून ग्रामपंचायतीला निवेदन देत आहोत की आम्हाला वाचनालय वाचनालयाची सोय सुविधा करून द्या, व्यायामशाळेची सोय सुविधा करून द्या. हे फक्त येतात आम्हाला थोडंफार भुलथापा देतात, हो करतो तुम्हाला करतो, असे करून करून आज कमीत कमी दोन तीन वर्ष निघून गेले. शेवटी आज आम्ही उपोषणाला बसलो, सरपंच आले, सरपंचाला आम्ही ग्रामपंचायत उघडायला लावली, मात्र त्यांनी आमच्याकडे थोडंफार लक्ष दिलं. ग्रामपंचायत आम्ही दोन अडीच तासापासून इथं ग्रामपंचायत उघडण्यासाठी त्यांना निवेदन देत आहोत, तरी सुद्धा ग्रामपंचायत उघडायला तयार नाही. आले, बोलले, कोणाशी बोलले काय निघून गेले. तर आमची मागणी आहे की लवकरात लवकर आम्हाला सर्वप्रथम तर ती जिल्हा परिषद शाळा लहान मुलांचा जीव धोक्यातून काढून त्यांची शाळा चालू करून द्यावी. तसंच आम्हाला व्यायामशाळेची सोय उपलब्ध करून द्यावी. वाचनालयासाठी आम्हाला वंचित आहोत आम्ही सगळे मध्यमवर्गीय सर्व पालकांची अपेक्षा आमच्यावरतीच आहे. आमच्या पोरांनी कुठेतरी शिकून नोकरी लागावी, त्यासाठी ग्रामपंचायतला आम्ही सरपंच यांना निवडून दिलं. कशासाठी निवडून दिलं की पोरांनी त्यांनी गावासाठी काहीतरी विकास करायला पाहिजे. कित्येक दिवसापासून त्यांच्या मागे फिरतो, पण ते अजूनही कुठेही या गोष्टीला गंभीरपणे लक्ष देत नाही. तर आमची मागणी आहे की वाचनालय आम्हाला लवकरात लवकर त्यांनी द्यावं, व्यायामशाळाही करून द्यावी. आणि सर्वात ती आमची व्यायामशाळा आणि वाचनालय नंतरचा प्रश्न झाला, सर्वप्रथम जिल्हा परिषद शाळा ही लवकरात लवकर चालू करून द्यावी.